गरीब गरीबच राहतो का? श्रीमंत अजून श्रीमंत होतोय का? आजूबाजूला बघा, काही लोक रोज जगण्यासाठी झगडतात आणि काही लोक रोज जास्त श्रीमंत होत चालले आहेत. हा फरक नेमका का? हा प्रश्न फक्त तुमचाच नाही तर संपूर्ण समाजासमोर उभा आहे. गरीब रोज दोन वेळचं जेवण मिळवण्यासाठी झगडतो आणि श्रीमंत रोज नवनवीन संधीमध्ये गुंतवणूक करतो. हा फरक फक्त पैशात नाही तर विचारसरणीत आहे. माइंडसेट बदलला तर बदल नक्कीच शक्य आहे. शिक्षणातल्या मर्यादा, चांगल्या शिक्षणाचा अभाव, संधीचा अभाव, योग्य मार्गदर्शन नसणे, आर्थिक जागरूकतेचा अभाव, पैशाचं व्यवस्थापन न करणे, नेटवर्किंग व माइंडसेट, योग्य लोकांशी संपर्क नसणे हा यामध्ये गॅप वाढतोय. आज डिजिटल युग आहे. मोबाईल प्लस इंटरनेट, जगभरातलं ज्ञान तुमच्या हातात आहे. गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर कौशल्य मिळवा, ज्ञान मिळवा आणि स्वतःवर गुंतवणूक करा. एका गावातला मुलगा मोबाईलवरून शिकला, त्याने फ्री रिसोर्सेस वापरले, त्याने I T कंपनीत नोकरी मिळाली. आज त्याने आपलं घरदार बदललं. हीच शक्ती आहे ज्ञानाची आणि मेहनतीची. निष्कर्ष: गरीब कायम गरीब नसतो. श्रीमंती वारशाने नव्हे, मेहनतीने मिळते. लक्षात ठेवा, परिस्थिती नाही बदलत, विचार बदलला की परिस्थिती बदलते. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला, कारण तुमचं एक छोटंसं पाऊल एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं.